Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य विज्ञान अध्यापक महामंडळ संलग्न सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ आणि लोकमंगल कॉलेज वडाळा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात माध्यमिक आश्रम प्रशाला बसवनगर येथील मुख्याध्यापक राजकुमार खंडाप्पा कस्तुरे यांना आदर्श विज्ञान शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस आणि पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. राजकुमार कस्तुरे यांची निवड त्यांच्या शिक्षणातील उत्कृष्ट कार्य आणि विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याच्या त्यांच्या प्रयत्नासाठी करण्यात आले. त्यांनी शाळेतील शैक्षणिक वातावरण सुधारण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलाय आणि विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या क्षेत्रात नवीन गोष्टी शिकवण्याचं तंत्र विकसित केलंय. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात प्रगती करीत आहेत. हा प्रतिष्ठित पुरस्कार दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या शुभ हस्ते राजकुमार कस्तुरे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी शास्त्रज्ञ व्यंकटेश गंभीर, गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, अध्यक्ष शंकर बडणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मीप्रसाद मोहिते, प्राचार्य जितेंद्र साळुंके, जिल्हाध्यक्ष संजय जवंजाळ, कार्याध्यक्ष शिवाजी चापले आणि उत्तर सोलापूर अध्यक्ष शिवाजी पाटील यांची उपस्थिती होती. मुख्याध्यापक तथा विज्ञान शिक्षक राजकुमार कस्तुरे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, सचिव किरण चव्हाण, संचालक सचिन चव्हाण आणि प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थांनी त्यांचे अभिनंदन केले. मुख्याध्यापक तथा विज्ञान शिक्षक राजकुमार कस्तुरे यांचं हे यश विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरलं. त्यांच्या कार्याने इतर शिक्षकांना देखील शिक्षण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण पद्धती स्वीकारण्याची प्रेरणा मिळाली आहे. त्यांच्या यशानं शाळेतील विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि ते भविष्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देण्यास सक्षम राहणार आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ आणि लोकमंगल कॉलेज वडाळा सोलापूर यांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले.